नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव Jayshree-ladies-tailor आणि मी आज बनवणार आहे ही मिनी पैठणी आहे. याचा एक सुंदर पॅचचा गळा. तर गळा तुम्हाला मी दाखवते. असा गळा शिवायचा आहे मला ब्लाऊजचा. आणि चला आता आपण स्टार्ट करू. त्यासाठी आता आपण आधी गळ्याची डिझाईन माप वगैरे टाकून घेऊ. तर येथे पहिल्यांदा गळा रुंदी अडीच टाकून घ्यायची, अडीच. आणि या लेडीजचा गळा आपल्याला बारा इंच लांब ठेवायचा आहे. उंची आहे या ब्लाऊजची पंधरा, सव्वा पंधरा अधिक एक सव्वा सोळा. आणि याचा आपल्याला डिझाईनचा गळा शिवायचा आहे. तर या असे अडीच घ्यायचे आणि इथे रेष मारून घ्यायची. पहिला चौकोन काढून घ्यायचा गळ्याचा. आणि आता आपण गळ्याला आकार देऊ. तर माझा गळा बघा या अशा टाईपमध्ये तयार होणार आहे शिवून. आणि इथून असं घ्यायचा सरळ आणि इथे असा परत एक आकार असा आणि परत असा, या पद्धत. आणि हे पहा आपला असं गळ्याची डिझाईन आखून झालेली आहे. आणि या काठात आपण हा पॅच तयार करणार आहोत. तर त्यासाठी आता आपण काठ सोडून आधी पाठीचा भाग कट करून घेऊ. आणि हा मी प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवणार आहे. मी बाकीचे माप नंतर कट करणार आहे. असे टाचण्या वगैरे लावल्या ना की क कपडा हलत नाही कधी. आपण थोडंसं वरती सरकून घेऊ, कारण डिझाईन करायला पुरायचं नाही आपल्याला. थोडं अंतर जास्त ठेवू काठासाठी. आणि हा एवढा आपला पॅच तयार होणार आहे मधला. तर आता आपण आधी हा गळा का कट करून घेऊ.
आधी हा आतला आकार कट करून घ्यायचा मैत्रिणींनो, आणि हा आपण तसंच ठेवू, नंतर त्याच्यावर पॅच येणार आहे आपला काठाचा. आणि आपण आता हे सेम कॅनव्हासवर पण काढून घेऊ ही पट्टी. तर त्यासाठी आपल्याला ही पट्टी घ्यायची मेन, आणि हा सर्व काठ कापून घ्यायचा. याच्यावरच आपण डिझाईन तयार करणार आहोत. काठ मला कमी वाटतंय पण आपण पाहू, जरा जोड देऊ दोन्ही साईडनी. त्याच्यासाठी आता मी कॅनव्हास घेते. कॅनव्हासची पट्टी काढू आपण आधी. आपल्याला आता हे डबल घडी घ्यायला लागणार आहे, म्हणजे आपले दोन पट्ट्या तयार होतील. तर त्यासाठी आधी आपली वरची बाजू ठेवायची असं, आणि जसं होतं तसं आखून घ्यायचं. परत आपली ही वरची साईड आहे आणि ही खालची साईड आहे, तर इथे आपण पहिलं चॉकने आखून घेऊ गळा. पेनने आखते, तुम्हाला दिसत नसेल तर हे तसा इथून असं घ्यायचा, इथून बाहेर एवढा, इथून एक असा गोल आकार द्यायचा, इथं परत असा गोल द्यायचा आणि नंतर इथे थोडंसं आतमध्ये यायचं आणि आपली सरळ रेष. आणि आता आपण हे कट करून घेऊ. ही कॅनव्हासची पट्टी या टाचण्या लावून घ्यायच्या आणि हा गळा आपण कट करून घेऊ. माझं सोप्या पद्धतीमध्ये असतात सर्व डिझाईन वगैरे. काय हे पहा, आपलं पट्टी तयार झाली कॅनव्हासची. तर आपण हे कॅनव्हास ठेवून देऊ. आणि हे पहा, आपल्याला एवढा पॅच काढायचा आहे, तर पॅचसाठी मी हे बाजूला ठेवलंय. आणि आता आपण या पट्टीवर पहा हे असं ठेवून घेतलंय. अर्धा काठ बाहीला वापरला आणि अर्धा तर इकडे पहा इथे जॉईंट येणार आहे आणि इथं पण जॉईंट येणार आहे. तर अशा प्रकारे आपण ठेवून घ्यायचं आणि हे कापून घ्यायचं एक्स्ट्रा. हे पहा इकडून एवढं उरलंय, इकडून एवढं उरलंय. आपण इकडून आणि इकडून जोड देऊ. इथं उरलाय ना हा जोड इथं टाकायचा आहे, इकडं टाकायचा. आणि ही आतली बाजू आता आपण आखून घेऊ अशी. आणि इथं ही बाजू थोडी एक्स्ट्रा घ्यायची, पाव इंच पहा अशी अशी जादा घ्यायची थोडी. आणि ही कट करून घ्यायचं हे. हे आता आपण कट करून घेऊ. आणि इथे आपण फेस टू फेस कट करू या साईडने. तर इथं आतल्या साईडने आपला येणार आहे गोट ब्लाऊजला आणि या साईडने आपण हे मुडपून घेऊ. तर हे असं आपण ठेवून घेऊ आधी, इथे कट करू. हे असं ठेवून घ्यायचं बरोबर टाचण्या लावून. आणि ही पट्टी इकडनं आणि इकडे कमी पडलंय तिथं आपण जोड देणार आहोत. आणि आता आपण शिवायला स्टार्ट करू. आता आपण हा पॅच काढू. या पॅचला असा डबल फोल्ड करून घ्यायचा कॅनव्हास.
हे उरलेलंच घेतलं आहे मी. आणि आपली ही वरची साईड आहे आणि ही खालची आहे काठाची. पुन्हा आखून घेऊ आता हे. आणि थोडं शिवण्यात जाईल ना एक्स्ट्रा, एवढं आपण पॅच घेऊ आणि हे कट करून इकडे घेऊ बंद याच्यात. हा लाल मध्ये सेंटरला आपल्याला हा लाल टाकायचा आहे पॅच. तर हे असं बंद घडी करून घेऊ. हा आपला मधला पॅच आहे खालचा, डिझाईनच्या मध्ये आपण जो टाकणार आहे ना तो. इकडे आपण थोडं एक्स्ट्रा ठेवू. आणि अस्तरचा एक पॅच काढायचा याच्यात दोन्ही साईडने. जरा कपडा कमी पडला आहे ना म्हणून मी आपलं कमी कपड्यातच काढला आहे. ही बाजू शिवण्यात जाणार आहे त्यामुळे कमी जास्त झालं तरी चालतंय. तर हा आपला पॅचचा कपडा, त्याच्यासाठी आधी असं ठेवायचं आणि याच्यावरून हे मेन फॅब्रिक ठेवायचं. आणि मग हे आपल्याला जसं लागेल तसं आपण यानुसार अटॅच करून घेऊ. तर हा आपला मधला पॅच पण निघाला आहे. आणि आता आपण ब्लाऊज शिवायला गोटपट्ट्या काढू. तर एवढं कसं काढल्या नको कळायला, अशा क्रॉस गोटपट्ट्या काढून घेऊ. आपण जो पॅच काढलाय ना उभा, त्या पट्ट्या त्याला गोट जोडण्यासाठी, तर अशा क्रॉस गोटपट्ट्या काढायच्या त्याला. एवढ्या दोन ठीक होतील, पुढच्या भागाला लागतील. आणि बघा अशा प्रकारे आपला ब्लाऊज कट करून झालाय. आता आपण ब्लाऊज शिवून घेऊ. तर हे पहा, आता आपण हा पॅच आधी शिवून घेऊ. इथे कमी कपडा पडतोय तो आधी जोडून घेऊ. तर त्यासाठी बघा मी असे छोटे तुकडे काढलेत उरलेले याचे, आणि आपण आता ते इथे जॉईन करून घेऊ आधी सरळ बाजूने.
तर हे जॉईंट कसं दिला ते सर्वांना माहिती आहे, पण ज्याला माहीत नसेल ना त्यांच्यासाठी मी सांगते कसं आपण जॉईंट मारतो. आणि जॉईंट द्यायलाच लागतो कारण मग फिनिशिंग जाते ना आपल्या पॅचची, त्यामुळे आपल्याला इथे जॉईंट मारणं गरजेचंच आहे. तर हे पहा, आपला जॉईंट देऊन तयार झाला आहे. आता या साईडने पण देऊ. जॉईंट द्यायची गरज नाही, पण या लेडीची उंची जरा जास्त आहे, कंप्लीट सव्वा पंधरा इंच शिवून उंची आहे. तर हे पहा, आता आपलं कंप्लीट तयार झालं आहे. जॉईंटला कमी पडतंय थोडं, ते थोडं आपण खालीवरती ॲडजस्ट करू शकतो. आणि हे पहा, बरोबर आता पुरले. वरच्या साईडने जॉईंट देऊ आता आपण इथे थोडा. हे पहा, या साईडने तर मी चार कपडे काढून ठेवलेत तुकडे, तर इथं पण जॉईंट देऊ आपण थोडा. पाहू शकता तुम्ही आपले खालचे वरचे जॉईंट देऊन झाले दोन्ही साईडचे. हे पहा, आणि आता आपण इथे शिवून घेऊ. तर ही सुईची बाजू इथून स्टार्ट करू शिवायला. टाचणी वगैरे लावली असेल तर ती चेक करा. आतली टीप मारून झाली. आता आपण इकडची टीप मारायला इथं असं जागजागी कट करून घ्यायचं आणि घ्यायची. हे पहा, अशी आतल्या साईडने. आणि काट असल्यामुळे मी याला फक्त कॅनॉस आणि फक्त काट घेतलाय, याच्यामध्ये अस्तर नाही घेतलेलं बिलकुल पण. मी असं मोडपून घ्यायचं व्यवस्थित.
पहा, एक बाजू आपली शिवून झाली तयार. आता ही दुसरी शिवून घेऊ त्याच प्रकारे. त्याला हा आपल्याला हा पाठीचा भाग शिवून घ्यायचा आहे. तर हे सुईचंच ठेवायचं आहे आपल्याला, हे असं, हे इकडं, हे असं आणि हे इकडं. आणि आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे आता पूर्ण. हे असं चहू बाजूने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. आणि हे पहा, आपले पाठीचे भाग दोन्ही शिवून झाले. आता आपल्याला ह्या पट्ट्या आहे ना इथं आहे अशा जोडून घ्यायच्यात परत दोन्ही साईडने, जे आपण तयार केले होते ना पॅच ते. हे पहा, असे असेच शिवून घ्यायच्यात. जोडून झाले आपलं ही पॅच बा. आणि आता आपण इथं गोट घालणार आहोत. तर आता मी गोटची पट्टी काढलेली आहे, आपण पायपिंग घेऊ. तर ही सव्वा एक इंचाची गोटपट्टी काढली आहे मी आणि ती आपण आता मुडपून घेऊ बघा. इथे थोडी अर्धा इंच जवळजवळ मी मुडपण्यातच घेते गोटपट्टी, म्हणजे आपला गोट छान होतो. आपण इथं गोट मारून घेऊ, असं गोट मारून घ्यायचं आता इथे.
थोडा थोडा असा, आणि मग गोट घालायला सुरुवात करायची. कट मारलं म्हणजे आपल्याला गोट पटकन खाली फोल्ड होतो, त्यामुळे कट मारून घ्यायचे. आणि आता आपण गोट मारायला सुरुवात करू. तर हे पहा, तुम्हाला जसा आवडतो लहान मोठा तसा गोट पकडायचा. गोट बनवायला पण सोपं आहे व्यवस्थित. तुम्ही गोटपट्टी जेवढी छान बनवसाल ना तेवढा गोट छान तयार होतो. मेन सगळं गोटचं गोटपट्टीवरच असतं. आणि हे पहा, आता आपण लेस लावण्यासाठी इथे परत धागा चेंज केलाय, पिवळा लावलाय. आणि बघा ही लेस आहे ना, ही लेस मी आता ह्या ब्लाऊजला लावणार आहे. तर ही लेस आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. हे पहा, बरोबर अशी आकारानुसार. तर आपण सुरुवात करू लेस लावायला. एकदम फिनिशिंगमध्ये ओढायचं नाही काय नाही, व्यवस्थित लेस लावायची या पॅचवर आकारानुसार. आणि खूप छान डिझाईन तयार होणार आहे आपली आता ही. हे पहा, आता आपलं पूर्ण तयार शिवून झाले दोन्ही साईडचे पॅच वगैरे लेस लावून. आता आपल्याला इथं मधी ना मधी पॅच लावायचा आहे. तर आता आपण हा पॅच शिवून घेऊ. तर पॅचसाठी मी कपडा काढून ठेवला आहे, मगाशी दाखवलं होतं मी त्याप्रमाणे. आधी खालची वरची व शिवून घेऊ ही बाजू आपण. तर हे पहा, खाली अस्तर आहे, हे मध्ये कॅनव्हास आणि वरती आपलं हे मेन फॅब्रिक ठेवलं आहे. हा पॅच शिवून झाला आहे आपला हा मधला, आणि त्यासाठी आता आपण गोट घालणार आहोत. तर इथे वरच्या साईडने गोट घालणार आहोत. तर गोटची पट्टी तयार करू आणि गोट घालून घेऊ. तो उभी लेस लावणार आहे या सेंटरवरती, अशी मध्यभागी. हा आपला मधला सेंटर आहे.
आणि नंतर मग लेस लावायची. इथे लेस नाही, सॉरी गोट, इथे गोट घालायचा. ही आपली खालची बाजू, ही वरची बाजू. इथे गोट घालून घेऊ आपण. हे पहा, आपला मेन पॅच मागाशी निघालेला तो असा सेंटरला ठेवायचा आणि इथं चॉकने आखून घ्यायचं, असं मार्करने आखून घ्यायचं. हे पहा, आणि इकडनं पण तसंच करायचं, ह्या साईडने पण. आणि आपण हे एवढं शिवण्यात घेणार आहोत पॅच जोडायला. तर हे पहा, इथे हे असं ठेवायचं आणि इथे शिलाई मारून घ्यायची. आणि दुसऱ्या बाजूचा पण पॅच लगेच शिवून घ्यायचा. हा हा खालीहून वरती असा. तर हे पहा असं. मला शक्य असलं तर तुम्ही इथे डबल टिक पण मारून. तर हे पहा, एक नॉट तयार झाली. आता ही दुसरी नॉट आहे. इथे जरा रफ मारायला लागतो, नाही तर कधी कधी ओढताना निसटतं. हे पहा, आपलं दुसरं पण लटकन तयार झालंय. हे पहा, आणि असे लट लटकन दोरी आपली तयार झाली. छान आहे ना? आता आपण इथे जोडून घेऊ त्याला. आता इथं आपण लटकन दोरी लावून घेऊ. इथे रब चांगला पॅक घालायचा. आणि हे पहा, किती सुंदर आपलं डिझाईन तयार झाली आहे ब्लाऊजची. आवडली का तुम्हाला? हे पहा आपले लटकन, किती सुंदर डिझाईन तयार झाली. आता आणि हे पहा किती सुंदर डिझाईन तयार झाली आपली. आणि अशा सुंदर सुंदर डिझाईन शिकण्यासाठी Jayshree-ladies-tailorला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. धन्यवाद. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि माझे सर्वात आधी नवीन नवीन व्हिडिओ पहा.